AHMEDNAGAR जिल्ह्यातील राहुरी येथे मुळा डावा कालव्यातून शेतीच्या आवर्तनासाठी पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकरी संघटना तसेच शेतकरी आक्रमक झालेत. यावेळी त्यांनी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर अर्धनग्न होऊन रास्ता रोको आंदोलन देखील केलंय. शेतीतील पिकं जगण्यासाठी तसेच गोधन आणि चारा वाचवण्यासाठी सरकारनं ताबडतोब मुळा डावा कालव्यामधून शेतीसाठी आवर्तन सोडावं अशी मागणी शेतकरी संघटनांच्या वतीनं करण्यात आली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून देखील मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
साठी पाणी काय नाही? तुम्ही टेलला पाणी नेता, हे कशासाठी पाणी नेता?
मागणी काय नाही?
मागणी अतिशय दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
शेतकऱ्याला इकडं जर समजा वरच्या बाजूला जर पाणी उद्ध्वस्त झालेलं आहे, आमचा वाघाचा आकडा उद्ध्वस्त झालेला आहे.
जनावरांच्या चारा पिकं जळून चाललेले आहे आणि धरणामध्ये 60 TMC पाणी आहे शिल्लक.
आज वाळवंट तयार झालेलं वाघाच्या आखाड्यामध्ये पाणी नाहीये, तिथं प्रत्यक्ष पाणी नाहीये.
तर धरणाचा जो डेड स्टॉक आहे तो 4.5 TMCचा आहे.
आज अक्षरशः बोर बंद पडलेले, विहिरी बंद पडलेले, मुसवाडीपर्यंत सुद्धा पाणी अडचण आलेली आहे.
2.5 TMC हे पाणी शिल्लक असताना आम्हाला फक्त 300 MCFT पाण्याची चारा पिकं वाचवण्यासाठी किंवा गोधन वाचलं पाहिजे, पशुधन वाचलं पाहिजे, यासाठी आम्ही 300 MCFTची मागणी केलेली आहे.
खाली टेलला पाणी सोडलं. आता मला असं कळालं का 2-3 दिवसात पाणीच बंद केलेलं आहे.
आणि सरकार कुठेही आमच्या मागणीकडे लक्ष देताना दिसेना, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे.
पाणी बंद नाही केलेलं आहे, पाणी चालू आहे. आम्हाला सर्वसाधारण असं म्हणणं आहे का 600 MCFT किंवा 700 MCFT आम्हाला 21-22 दिवसात तुम्ही पाणी द्या, आमचं असं म्हणणं आहे.
कारण की आपण जर बघितलं तर आज जर तुम्ही आमच्या गावामध्ये जर आले तर अक्षरशः पिण्याच्या पाण्याची अडचण भासू राहिली.
असं आमचं अन्याय करू नका, शेतकरी अन्याय करू नका. हे आम्ही मागणी करतो, शासनाला मागणी करतो का जाणीवपूर्वक आम्हाला तुम्ही रे भाऊ,
बोरवेल आटले, विहिरी आटलेल्या आहे आणि हे जर थोडंफार जर पाणी आलं तर आम्हाला चारा पिकं वाचतील, गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटल.
तर अशा पद्धतीनं आम्हाला हा अन्याय झाला नाही पाहिजे, आमच्या राहुरी तालुक्यावर अन्याय नाही झाला पाहिजे आणि सर्व तालुक्यावर अन्याय नाही झाला पाहिजे.
म्हणून आम्ही फक्त 300 MCFT म्हणजे या धरणातून एक तांब्या भरून, माठातून तांब्या भरून काढल्यासारखं जेवढं पाणी कमी होतं का तेवढं पाणी मागितलं आहे.
उजव्या कालव्याला तुम्ही पाणी सोडता, उजव्या कालव्याला तुम्ही 42 MCFT पाणी सोडता, 42 दिवस तुम्ही पाणी सोडता, म्हणजे जवळजवळ 2 ते 2.5 MCFT पाणी उन्हाळ्यामध्ये सोडतात आणि तुम्ही डाव्या कालव्याला जर समजा तुम्हाला 600-600 MCFT पाणी देत नाही, मग हा कोणता अन्याय आहे?
आणि हे सरकार कुठेही आमच्याकडं लक्ष देताना दिसेना. या उलट शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतायत. यांनी पिण्याच्या नावाखाली पाणी सोडलं आहे, वाड्या नाल्याला पाणी सोडतायत आणि पाणी 48 MCFT पाणी हे शिल्लक राहिलेलं आहे.
शासनाकडे हा कोणता नाही?
आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय सांगितलं का रोटेशन आलं आहे, पण आज आम्ही पाटबंधारे विभागाचे लोक बोलून अक्षरशः माहिती घेतली असताना त्यांनी सांगितलं फक्त हे पाणी 2 दिवस चालणार आहे, ते पण शेतीसाठी नाही आहे, हे पाणी वाड्या नाल्याला सोडण्यात येणार आहे.
त्याच्यामुळे मी मागणी करतो शासनाला का आपण उच्चस्तरीय शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला कमीत कमी 600 ते 700 MCFT पाण्याची मागणी आम्ही करत आहोत. म्हणून आम्ही सदर रास्ता रोको आंदोलन करीत आहे आणि यामध्ये.
म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.